नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे असं कसं. मित्रांनो, उन्हाळ्याची सुट्टी is equal to समुद्र किनारा म्हणजेच बीच हे इक्वेशन बऱ्यापैकी आपल्या सर्वांचेच ठरलेले असते, कारण समुद्राच्या पाण्यात खेळायला कोणाला आवडत नाही. लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्वजण मनसोक्त खेळतात आणि खेळताना कित्येक वेळा ते समुद्राचे खारट पाणी तोंडात सुद्धा जाते. तेव्हा प्रत्येकाच्या मनात हा प्रश्न येऊन जातो की समुद्राचे पाणी एवढं खारट का असतं बरं? तर चला आज आपण शोधूया या प्रश्नाचे उत्तर. पृथ्वीचा सत्तर टक्के भाग हा पाण्याने व्यापलेला आहे, पण त्यापैकी फक्त तीन टक्के पाणी हे पिण्यायोग्य आहे, जे आपल्याला नदी, ओढे, तलाव, विहिरी यांच्यामार्फत मिळते. याचाच अर्थ उरलेला पाणीसाठा हा खाऱ्या पाण्याच्या स्वरूपात समुद्रात आहे. आता मला सांगा, समुद्राला पाणी कुठून मिळते? बरोबर, नदी, ओढे, पाऊस यांच्याकडूनच. पण तरीही नदीचे पाणी गोड आणि समुद्राचे पाणी खारट असं कसं? असा प्रश्न मनात येतोच. याचे उत्तर अगदी सोपे आहे. पृथ्वीवर जेवढे पाणी आहे ते जलचक्रानुसार एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जात असते. जसं की समुद्राच्या पाण्याची वाफ होते, त्याचे बाष्पीभवन होऊन ते वर जातात आणि त्याचे ढग बनतात. हे ढग थंड होऊन पाऊस पडतो. या पावसाचे पाणी परत नदी, ओढे, तलाव यांच्यातून समुद्राला मिळते. हे पाण्याचे चक्र चालूच असते. पण मग या पाण्याला खारटपणा कसा बरं येतो, हा प्रश्न तर राहतोच. याचं कारण जेव्हा पाऊस पडतो तेव्हा त्या पावसाच्या पाण्यात हवेतील कार्बन डायऑक्साईड, सल्फर डायऑक्साईड हे गॅसेस सुद्धा मिक्स होतात. त्यामुळे पावसाचे पाणी थोडे ॲसिडिक होते. जेव्हा हे पाणी जमीन, डोंगर, दऱ्याखोऱ्यांमध्ये येते तेव्हा त्यांच्यात असलेले क्षार सुद्धा पाण्यात मिसळले जातात. नंतर हेच पाणी पुढे वाहत नदीपर्यंत येते, ज्यामुळे हे क्षार नदीमध्ये पण येतात. या पाण्यात क्षार आणि खारटपणा खूप कमी असतो, त्यामुळे नदीचे पाणी पिले तरी ते आपल्याला खारट लागत नाही. पण जेव्हा हे पाणी समुद्राला जाऊन मिळते तेव्हा समुद्रात पहिल्यापासून असलेले क्षार या पाण्यात मिक्स होऊन हे पाणी अजूनच खारट बनते. समुद्राचे पाणी खारट असते कारण नदीतले थोडे थोडे क्षार समुद्रात येऊन मिक्स होत असतात.
याला अजून एक कारण आहे. समुद्राच्या पाण्याचे जेव्हा बाष्पीभवन होते तेव्हा फक्त पाण्याचीच वाफ होते, त्यातले क्षार व खारटपणा समुद्रातच राहतो. म्हणजेच पाणी वर उडून जाते पण क्षार समुद्रातच राहतात. अशा प्रकारे समुद्राच्या पाण्यात खारटपणा येतो पण तो बाहेर जात नाही. तसेच नदीप्रमाणे समुद्र कुठेच वाहत जात नाही, त्यामुळे त्यातील पाणी वेगळे होत नाही. एका जागी असल्यामुळे या पाण्यात खारटपणा अजूनच वाढत जातो. आणखी सांगायचे झाले तर समुद्राच्या आतमध्ये सुद्धा ज्वालामुखी असतात. जेव्हा त्या फुटतात तेव्हा त्यातील लावामधून क्लोरीन, सल्फर डायऑक्साईड यासारखे गॅसेस बाहेर पडून समुद्राच्या पाण्यात मिसळले जातात, ज्यामुळे त्याचा खारटपणा अजूनच वाढतो. या कारणांमुळे समुद्राचे पाणी खारट बनत जाते आणि ही प्रक्रिया वर्षानुवर्षे अशीच चालू आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही प्रक्रिया जर वर्षानुवर्षे चालू असेल तर समुद्राचे पाणी अजून जास्त खारट होत जाईल, पण तसे नाहीये. समुद्राचे हे खारट पाणी त्यात असणारे काही समुद्री जीव आपले शेल म्हणजेच कवच बनवण्यासाठी वापरतात. जेव्हा हे जीव मरतात तेव्हा त्यांचे शरीर चुन्याच्या दगडात रूपांतरित होते. हेच दगड जेव्हा वाहत वाहत समुद्र किनाऱ्यापर्यंत येतात तेव्हा आपण यांचे खनन करून याचा उपयोग चुना म्हणून करतो. अशा रीतीने समुद्राचे खारे पाणी नेहमी बॅलन्स होत राहते. अशा या समुद्राच्या पाण्यातून क्षार वेगळे करून ते पिण्यायोग्य बनवण्याचे संशोधन चालू आहे, ज्यामुळे भविष्यात पाणी टंचाई कमी होईल. पण मग अजून एक प्रश्न मनात असा येतो की पृथ्वीवरील सजीव नद्यांचे गोड पाणी पितात, मग समुद्रातील सजीवांना तहान लागल्यावर ते काय करतात? चला तर सांगते मग. समुद्रात राहणाऱ्या लाखो करोडो जीवांची शरीररचना अशी बनलेली असते की हे जीव खाऱ्या पाण्यामध्ये सुद्धा वर्षानुवर्ष अगदी आरामात जगू शकतील. खूप साऱ्या समुद्री जीवांमध्ये रेनिक्युलेट किडनी असते. ही किडनी माणसाच्या किडनीपेक्षा स्ट्रॉंग असते. म्हणजे माणसाने जर खूप खारट पाणी पिले तर त्याला डिहायड्रेशन होऊ लागेल, पण समुद्री जीव या खास प्रकारच्या किडनीमुळे या त्रासापासून लांब राहतात. तुम्हाला अजून एक गंमत सांगू का? खरं तर समुद्रात राहणारे जीव खाऱ्या पाण्याचा पिण्यासाठी वापर फार कमी वेळा करतात. ते त्यांच्या शरीराला लागणारी पाण्याची गरज ही त्यांच्या अन्नातून पूर्ण करतात, कारण अन्नातून मिळणाऱ्या पाण्यात मिठाचे प्रमाण हे कमी असते.
काही समुद्री जीवांमध्ये तर शरीरातून एक्स्ट्राचे मीठ शरीराबाहेर टाकण्याची क्षमता सुद्धा असते. जसं की समुद्राजवळ राहणाऱ्या पक्ष्यांमध्ये सॉल्ट ग्लँड म्हणजेच मिठाच्या ग्रंथी देखील असतात. ही ग्रंथी त्यांच्या डोळ्याच्या वरच्या भागात असते. ही ग्रंथी शरीरातील अतिरिक्त मीठ नाकावाटे बाहेर टाकण्याचे काम करते आणि अशा पद्धतीने हे समुद्री जीव खाऱ्या पाण्यात सुद्धा निवांत जगतात. आले का आता लक्षात की समुद्राचे पाणी खारट आणि नदीचे पाणी गोड का असते ते? तसेच समुद्री जीव एवढ्या खारट पाण्यात कसे जगतात ते? तर आजसाठी एवढा science dose पुरेसा आहे तुम्हाला. चला तर मग लवकरच भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. आता आपले नेहमीचे काम पटकन करून टाका. म्हणजेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये तो शेअर करा आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा.